नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 19 सप्टेंबर 2025. मी आलेलो आहे यवतमाळ ठिकाणी. यवतमाळ या ठिकाणी म्हणजे पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी आलेलो आहे. तर या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता राज्यात इतका पाऊस चालू आहे, तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल, पण काय होणार आहे, 19 तारीख, 19 सप्टेंबर, 20, 21, 22 सप्टेंबरपर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दररोज दुपारपर्यंत ऊन पडेल, पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, दुपारपर्यंत 2, 2:30, 3 पर्यंत ऊन राहील. त्याच्यानंतर काय होईल, लगेच स्थानिक वातावरण तयार होऊन 22 तारखेपर्यंत पश्चिम विदर्भात देखील आणि पूर्व विदर्भात 11 जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. 19 सप्टेंबरपासून ते 22 सप्टेंबरच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार, दुपारपर्यंत ऊन राहील, तीव्र ऊन राहील, असा उन्हाचा चटका बसत, पण रात्रीच्याला अचानक काय होईल, वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडासह काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे. म्हणून हा 22 तारखेचा अंदाज लक्षात घ्यायचा. 23 तारखेपासून राज्यात, 23 सप्टेंबरपासून राज्यातला 2-3 दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे. तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो, म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं. पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता हे झालं 23, 24, 25, 26ला थोडं पाऊस थोडं विश्रांती घेईल, म्हणजे थोडाफारच कमी होणार आहे. पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे, तर राज्यात संपूर्ण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सप्टेंबरच्या, मी म्हटलं होतं ना, खूप दिवसापासून सांगतो ना, दरवर्षी 20 सप्टेंबरला काय होतंय, एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं. ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्या नंतर ते चक्रीवादळ काय होतं, मद्रास, चेन्नई, चेन्नईहून काय होतं हैदराबाद, हैदराबादतून धर्माबाद, धर्माबादून मराठवाडा, मराठवाड्यातून इकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचाच असं ठरलेलं आहे. भविष्यात देखील काय करायचं, पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं 20 सप्टेंबरला पाऊस, 20 सप्टेंबरला एक चक्रीवादळ होणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे. हे वर्षानुवर्षाची तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या, म्हणजे दरवर्षी 26, 27 म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर सप्टेंबरमध्ये 27 तारखेला तो पाऊस काय होणार आहे, म्हणजे पूर्वेकडून येणार आहे. म्हणजे पूर्वेकडून येत असल्यामुळे, आग्नेय दिशेकडून येत असल्यामुळं जास्त पाऊस नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, त्याच्यानंतर पुणे, कुडाळ, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, इगतपुरी, मुंबई ह्या पट्ट्यांना असं जाण्याचा जाईल. त्याच्यामुळे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे 27 ते 30 तारखेपर्यंत, म्हणजे 27, 28, 29, 30 राज्यात परत एकदा मोठा पाऊस येणार आहे. म्हणून जे धरण क्षेत्रातील जे नदीकाठचे शेतकरी त्यांनी काय करायचं, म्हणजे 27 ते 30च्या दरम्यान तुम्ही तुमचे जनावरं असेल, तुमची पाईपलाईन असेल, तुम्ही काय करायचं, तयारी ठेवायची. आलक पाईपलाईन असेल तर काढून बाजूला आणून ठेवायची. जनावरे त्या 8 दिवस म्हणजे 30 तारखेपर्यंत नदीच्या बाजूला बांधू नका. असं केल्याच्यानंतर तुमची जीवितहानी होणार नाही. पण राज्यात सांगायचं झालं तर तो पाऊस या जिल्ह्यातच नाही, तर म्हणजे राज्यामध्ये सगळी पूर्व विदर्भ 6, 5, 11 जिल्हे, त्याच्यामध्ये जिल्हे आहेत. आपण काय करू, जिल्हेवाईज सांगतो. तर काय करू, सुरुवातीला आपण काय करू, नांदेड जिल्ह्याकडून घेऊ. सुरुवातीला नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे पाऊस सुरू होणार आहे. नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे बी देखील काही भागामध्ये असा जोरदार पाऊस होईल, ते म्हणजे शेवटच्या आठवड्याचा काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. नांदेड जिल्ह्यात बी तसंच होईल, यवतमाळ जिल्ह्यात देखील तसं होईल. चंद्रपूर देखील तसंच होणार आहे. चंद्रपूर देखील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार होईल, कुठं मुसळधार होईल, कुठं रिमझिम होईल. नागपूर जिल्ह्यात बी तसंच होईल, काही जिल्ह्यात अतिवृष्टी होईल, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम. त्याच्यानंतर अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा आणि भंडारा जिल्हा या तिन्ही जिल्ह्यात बी काही भागात जास्त, काय कुठं रिमझिम, कुठं अतिमुसळधार, कुठं ढगफुटी सदस्य. त्याच्यानंतर काय होईल की अमरावती नंतर अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा ह्या तीन जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे 27 ते 30च्या दरम्यान म्हणजे त्या 3 दिवसामध्ये की काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार पाऊस होईल. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये देखील 27 ते 30 दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार होईल, कुठं मुसळधार होईल आणि कुठं रिमझिम होईल, म्हणजे कुठं वड्याला पाणी येईल, पण पाऊस एक नाही येणार म्हणजे येणार. त्याच्यानंतर अहिल्यानगर, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे ह्या पट्ट्यात देखील काय होणार, म्हणजे 27 ते 30 मध्ये तिकडं 28, 29, 30च्या दरम्यान म्हणजे तिकडे एक दिवस लेट जाणार आहे पाऊस. 28, 29, 30च्या दरम्यान कुठं अतिमुसळधार, कुठं मुसळधार देखील आणि कुठं अतिवृष्टी देखील होईल. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता मग मुंबई, सगळ्यात जास्त मुंबई, नाशिक, आणि उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे आणि गुजरात ह्या पट्ट्यामध्ये मात्र अतिवृष्टी होईल म्हणून हे लक्षात यायचं. मग उत्तर महाराष्ट्राकडे जर खूप पाऊस जर पडला तर काय होणार आहे? परत गोदावरी नदीला पाणी येणार. मग लगेच सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्याचं दुतोंडे मारुती आहे ना, त्याला देखील पाणी लागू शकतं ह्यावेळेस ह्या पट्ट्यामध्ये. त्याला पाणी लागले की जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार. धरण क्षेत्रातल्या माझ्या सगळ्या अभियंत्यांना एक विनंती आहे की तुम्ही काय करा, 27 ते 31च्या दरम्यान तुम्ही काय करायचं, जरा थोडं सतर्क करा, कारण की राज्यामध्ये काय होणार आहे, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
तर सर, आता सोयाबीन काढणीस आलेली आहे, तर त्या शेतकऱ्यांना आता कसं करायचं? या 5 दिवसात वापसा होणार नाही शेतीमध्ये, तर सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता तुम्ही?
27 ते आता शेतकऱ्याला ज्यांचं सोयाबीन काढणीस आले त्या शेतकऱ्याला सांगू शकतो 23 ते 27च्या दरम्यान काय होणार आहे, काही भागामध्ये ऊन पडणार आहे. मग तुम्ही काय करा, दुपारपर्यंत सोयाबीन काढा, काढल्याच्या नंतर तिथं दुपारपर्यंत झाका, वाळल्याच्या नंतर लगेच उचलायचं आणि ढीग मारून घ्यायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन हे होईल.
तर सर, तुम्ही म्हणता ढगफुटी दृश्य पाऊस पडतोय, तर ढगफुटी दृश्य पाऊस म्हणजे काय नेमकं, कसा असतो ढगफुटी दृश्य पाऊस?
ढगफुटी पाऊसमध्ये तुम्हाला एक सांगतो, एक कमी वेळात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला की त्याला ढगफुटी सदस्य पाऊस म्हणतात.
ते शेतकऱ्यांनी कसं समजायचं हे आपल्या इथं 100 मिलीमीटर पाऊस पडला म्हणून कसं समजायचं?
काय झालं आता हे सगळं शेती महाराष्ट्र शासनाची, जिल्ह्याची, देशाची सगळे या पर्जन्यावर, या पावसावर आणि प्रत्येक ठिकाणी ते पाऊस मोजायचंच देत नाहीत म्हणल्यावर तुम्हाला सांगतो ती शोकांकित आहे. तर तुम्हाला सांगतो पाऊस कसा मोजायचा. मी स्वतः काय केलं, हे कोणी काही देत नाही, मग आपण स्वतःहून अभ्यास केला, मग पाऊस कसा मोजायचा एक सोपं गणित सांगतो. काय करायचं, आपण शेतामध्ये पाऊस पडला आणि असं चन्यासारखं साचतात ना, तसं पाणी पडलं की आपण म्हणायचं 5 मिलीमीटर पडला, आणि त्या शेतातून थोडं पाणी वगळलं पाऊस पडल्याच्या नंतर की आपण म्हणायचं 15 मिलीमीटर पाऊस पडला.
हा हा 5 मिलीमीटर पाऊस.
तुमच्या वडा असेल, नाला असेल, त्याला गुडघे इतकं पाणी आलं की समजायचं 25 ते 30 मिलीमीटर पाऊस पडला. तुमच्या वड्याला चांगलं कमराच्या वरी छाती इतकं पाणी आलं की तुमच्या इथं 80 मिलीमीटर पाऊस पडला. आणि तुमच्या गावच्या वड्याहून पुलावून पाणी गेलं की समजायचं 120 मिलीमीटर पडला. आणि तुमच्या भागातले सगळीकडे रस्ते फुल झाले, रस्ते बंद झाले की समजायचं 160 ते 180 मिलीमीटर पाऊस पडला. सगळ्यात सोपं लक्षात घ्या, कोणाला विचारायची गरज नाही.
तर सर, तुम्ही गेल्या सांगितलं होतं धरणाचे पाणी सोडावं लागेल, त्याप्रमाणे सगळ्या धरणाचे पाणी सोडण्यात आले, सगळे धरणं ओव्हरफुल होऊन गेले. तर आता इथून मोरी धरण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना धरणावरल्या जे इंजिनियर आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
जे धरण क्षेत्रातले अभियंता आहेत म्हणजे इंजिनियर आहेत त्यांना माझी एक विनंती, तुम्ही काय करायचं शेवटच्या आठवड्यात तुम्ही थोडं सतर्क करा. कारण की सुरुवातीला आपण घेऊ की विदर्भातले जे धरणं आहेत म्हणजे खडकवासा, जायकवाडी धरण, इसापूरचं धरण, त्या धरण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना तिकडे जर अति पाऊस झाला तर धरणं एकदम 100% भरलेले आहेत, पाणी सोडावं लागेल. म्हणून तुम्ही थोडी सतर्क राहा, म्हणजे त्या डोळ्यात अंजन टाकून त्या टायमाला थोडं सतर्क करावे. त्याच्यानंतर जायकवाडी धरणातल्या जे अभियंता आहेत त्यांना देखील सांगू इच्छितो की तुम्ही देखील काय करायचं म्हणजे शेवटच्या आठवड्यात एवढा आठवडा तुम्ही जरा अतिदक्षतेने जा. कारण की काय होतं काही ठिकाणी जर कमी वेळात जास्त पाऊस पडला तर तुमच्या धरणाला फ्लो आला तर तुम्हाला पाणी जास्त सोडावं लागेल. तर तुम्ही जर तुमचं काही नाही तुम्ही पाणी सोडलं तर आमच्या शेतकऱ्याचं शेतीमधलं नुकसान होतं, म्हणून तुम्ही तुमचा विचार करून त्याचं नियोजन करा. त्याच्यानंतर लातूरचं जे मांजरा धरण आहे, मांजरा धरणातल्या अभियंताला देखील सांगू इच्छितो तुम्ही देखील थोडं तयारीनं राहा. त्याच्यानंतर उजनी धरण, कारण की पुण्याकडं खूप पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे, पुण्याकडं होत असताना तुम्हाला देखील सांगू इच्छितो की तुम्ही देखील थोडी सतर्क करावे. त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं निळवंडे धरण, गंगापूरचं धरण, जवळपास महाराष्ट्रातले सगळे जे धरण आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करा थोडा 8 दिवस जरा सतर्क करा. कारण की एवढा 8 म्हणजे 30 तारखेपर्यंत जरा महाराष्ट्रामध्ये जरा पावसाचं सावट आहे, त्याच्यामुळे जरा सतर्क करावे. नंतर जर एका दिवस अचानक वातावरण बदल झाला तर लगेच मी तुम्हाला लगेच दुसरा उद्याच्याला एक मेसेज दिला जाईल. पण तरी बी माझं म्हणणं आहे की शेवट म्हणजे या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो.
तर सरनं सांगितलेलं आहे 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत ढगफुटी दृश्य काही भागात पाऊस होईल. तर सर, आता पावसाचा जोर कधी ओसरण? नेमकं शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढणीस आलेली आहे, या पावसाचा जोर कधी ओसरण? सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन काढायचं तर
1, 2, 3 ऑक्टोबरच्या नंतर थोडी फार विश्रांती घेईन, पण तरी पण काय होईल थोडा पाऊस सुरूच राहील. पण 10, 15, 10, 11, 12, 13 ऑक्टोबरला एकदा थोडा पाऊस येईल. 15 ऑक्टोबरचा पाऊस निघून जायला तयार होईल, म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत आणखीन पावसाचं थोडं सावटच आहे. म्हणजे पुन्हा आता पाऊस जाण्याच्या तयारीत आहे. माझं लय म्हणणं होतं की खूप दिवसातून एखादं चक्रीवादळ तयार होतं, मग ते काय होतंय बाष्प उडून घेऊन जाते. आणि या योगाने आता ते मला माहित आहे की दरवर्षी 20 सप्टेंबरला काय होतंय एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ तयार होत असते आणि त्याची दिशा महाराष्ट्राकडेच येत असते. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तर काही भागात म्हणजे जास्त पाऊस पडणार आहे, तर ते जिल्ह्याचे नाव सांगतो. एक नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागात सर्वदूर नाही पण काही भागात जोराचा पाऊस अतिवृष्टी होईल. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात देखील होईल, परभणी जिल्ह्यात देखील काही भागात होईल, जालना जिल्ह्यात देखील होईल, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील होईल, लातूर जिल्ह्यात देखील होईल, सोलापूर जिल्ह्यात देखील होईल, आणि जे वंचित भाग आहे अहिल्यानगरला देखील होईल. त्याच्यानंतर पुणे देखील आहे आणि इगत नाशिक जिल्हा एक आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये जरा जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर त्याच्यानंतर जे अहिल्यानगर जो आहे तर अहिल्यानगरमध्ये जे काही जे उंचीत भाग आहे तिथं मात्र आता ह्या वेळेसमध्ये त्यांना झोडपून काढणार आणि संपूर्ण आतापर्यंत 4 महिन्याची सरासरी ह्या शेवटच्या पावसात भरून काढणार आहे. म्हणून अहिल्यानगर बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात येते. आणि आणखीन एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आणि एक रोहिलागडला एक तळ आहे बघा, आणि ते तळ आणखीन भरलं नाही. तर त्या तळ्यातल्या तिथं जे रोहिलागडचे आमचे मित्र आहेत तर त्यांना मी म्हटलं तुम्ही एक मिठाचा प्रयोग करून करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर काय होतं, ते केल्याच्या नंतर त्या भागात तिथं पाऊस पडतो आणि तिथं पडला, पण तिथे केल्याच्या नंतर दरवर्षी तुमच्या भागात पावसाचं वातावरण तिथं तयार होतं. म्हणून हे एक माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून. आणि तुम्ही पाहू शकता की ह्या पावसामध्ये त्या तळात देखील पाणी येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं.
तसेच सर.